अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज अठरा जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही अर्पावा. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही अर्पावा. जसा गुरु शिष्याला वेगळे करू शकत नाही, शिष्य गुरुला अव्हेरू शकत नाही, समुद्र नदीला अव्हेरू शकत नाही, समुद्राशिवाय जगू शकत नाही, हे जसे त्यांचे सख्य असते तसेच सख्य देव आणि भक्ताचे असावे किंवा असते असे म्हटले तर उचित ठरेल. सरळ सरळ अर्थ आहे, तुम्हाला जर देव मिळवायचा आहेच तर गरज पडली तर सारे कडेचे पोहणारे बाजूला सारावेत. जो जो आपला जीवलग आहे त्याच्याशी संबंध सोडून आपल्या जीवाच्या लगत असणारा देव त्या जीवलगासाठी आपण वेगळे व्हावे. मग त्यासाठी भले आपल्याला सर्वस्व अर्पण करावे लागले तरी चालेल. आता सर्वस्व याचा अर्थ तू शरण कसा जाणार आहेस? काया वाचा मन तन धन प्राण हे सुद्धा अर्पण करून शरण गेले पाहिजे. अर्थात याची माया न ठेवता, लोभ न ठेवता त्यांना सोडून आपल्या भगवंताला शरण जावे. प्राण अर्पण करावा लागला तरी चालेल, मात्र देव जोडूनच घ्यावा. म्हणजे त्या भक्ताने देव हेच माझे इप्सित आहे, त्याशिवाय मला कोणतीच गोष्ट साध्य करायची नाही, मला दुसरे काही नको. तद्वत विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. बाकीच्या गोष्टींची त्याने आवड ठेवूच नये. मुलगा व आई जत्रेत गेले. जत्रेत आई बरोबर होती. आईने त्याच्या आवडीनुसार सगळी खेळणी घेतली. तो घरी आला, खेळण्याशी खेळू लागला, खेळात रंगून गेला, खेळात दंगून गेला. तिला अचानक काम निघाले आणि आई त्याला चुकवून बाळाला घरातल्यांच्या ताब्यात देऊन माहेरी निघून गेली.
तो थोडा वेळ खेळण्यात दंग होता. मग तो अचानक स्वयंपाकघरात आला, निजण्याच्या खोलीत गेला, देवघरात गेला, माजघरात गेला. बाकीचे सगळेजण त्याच्याकडे बारकाईने पाहत होते. पुन्हा अंगणात आला, पुन्हा घराच्या मागे गेला, घराच्या भोवती फिरला. आता त्याला खेळणी आठवत सुद्धा नव्हती आणि आई दिसेना म्हणून सर्वांना तो आई आई माझी आई कुठे आहे असे म्हणून जोरजोराने रडू लागला. तास अर्धा तास सर्वजण त्याची समजूत काढत होते, पण मुलगा काही रडायचा थांबेना म्हणून त्याला कोणी चॉकलेट देऊ केले, कोणी बुंदीचा लाडू दिला. त्याच्या प्रिय खेळण्यातील एक एक खेळणे आणून त्याला दिले. लहान मुलाला खाऊ गोड, खेळ गोड असतो, मात्र आता त्याला आईशिवाय दुसऱ्या कोणत्याच विषयात गोडी नव्हती. सारी खेळणी त्याने फेकून दिली, मोडून टाकली. शेवटी आईला फोन केला, बाई लवकर ये, पोरगा काही रडायचा थांबत नाही. या लहान मुलाची जी मनस्थिती असते त्या मनस्थितीनुसार जर भक्ताने आपली मनस्थिती देवासाठी ठेवली तर देवाला फोन करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तो आपोआप येणारच, नव्हे नव्हे त्याला यावेच लागेल. देवासाठी वेडे होणे हा भाव आपल्या भक्तीमध्ये असावा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.